गुहागरातील शिक्षक कुटुंब बेपत्ता प्रकरणाचा सुखद शेवट, गोंदवले इथं सुखरूप सापडले. गुहागर येथील कार्यरत शिक्षक ज्ञानेश्वर काळूराम चव्हाण हे आपल्या पत्नी व दोन मुलांसह गणेशोत्सवासाठी मूळ गावी हिंगोलीला जात असताना अचानक बेपत्ता झाल्याची घटना मंगळवारी घडली होती. या प्रकरणामुळे परिसरात चिंता आणि संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं होतं. मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5च्या सुमारास चव्हाण यांचा शेवटचा संपर्क चिपळूण परिसरात झाला होता. त्यानंतर त्यांच्या दोन्हीही मोबाईल फोनवर संपर्क होत नसल्यानं नातेवाईकांनी शोधमोहीम सुरू केली. मित्रपरिवार व नागरिकांना गाडी व कुटुंब दिसल्यास कळवण्याचं आवाहन करण्यात आले होते. दरम्यान अखेर दिलासादायक बातमी समोर आली आहे. चव्हाण कुटुंब गोंदवले बुद्रुक इथं सुखरूप सापडले असून तिथं ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर समाधी मंदिर परिसरातील चैतन्य भक्त निवासात थांबले होते. मोबाईल फोन भिजल्यामुळे संपर्क तुटल्यानं गैरसमज निर्माण झाल्याचं स्पष्ट झालंय. या घटनेमुळे परिसरात पसरलेली चिंता आता दूर झाली असून नातेवाईक, परिचित आणि नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. चव्हाण कुटुंब सुरक्षित असल्याचं कळताच सर्वत्र समाधान व्यक्त केलं जात आहे. दरम्यान संबंधित शिक्षक या घटनेबद्दल काय म्हणाले ते पाहू.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर चव्हाण. गणपती उत्सवाच्या सुट्ट्या पडल्यामुळं आणि काल आम्ही रत्नागिरीहून गावाकडे जात असताना अचानक या कुंभार्ली घाटाच्या त्या ठिकाणी पावसामध्ये आमचे मोबाईल भिजला आणि भिजल्या कारणामुळं निघालो त्यावेळेला बघतो तर मोबाईल स्विच ऑफ झालेला, दोन्ही मोबाईल काही ओपन झाले नाही. आणि दरम्यानच्या काळात आता काय करावं काय नाही काय समजत नव्हतं. आणि येत असताना रस्त्यामध्ये आम्ही नेहमीप्रमाणे या ठिकाणी गोंदवले हे एक आमचं एक श्रद्धास्थान आहे, या ठिकाणी आम्ही नेहमी येत असतो. आणि इथं आल्यानंतर एक हॉल्ट केला आणि हॉल्ट केल्यानंतर की आता आपण घरी जायचं ह्या उद्देशानंच असं आम्ही आता निघालो होतो. परंतु दरम्यानच्या काळामध्ये सर्व माझे मित्र बांधव आणि नातेवाईक आणि सर्व माझी सर्व काळजी करत होते आणि कोणाशी कॉन्टॅक्ट न झाल्यामुळे मला या ठिकाणी बऱ्याचशा सर्वांना त्रास झाला. मी क्षमा मागतो सर्व यंत्रणेचा आणि सर्व काळजी करत होते त्याची मला जाणीव आहे. आणि मी या ठिकाणी माझ्या कुटुंबासमोर अगदी व्यवस्थित आणि सुखरूप आहोत. धन्यवाद.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.